Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
दीक्षा फाउंडेशन व शेतकरी कामगार पक्ष यांच्या माध्यमातून दीक्षा दिलीप जाधव यांनी तळोजा फेज 2 मारवा सोसायटी येथे आज रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याचे उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आमदार बाळाराम पाटील, देवा मढवी व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या रोजगार मेळाव्याला 30हून अधिक कंपन्या काम देण्यासाठी सहभागी झाल्या होत्या. तर शेकडो बेरोजगारांनी या ठिकाणी विविध कंपन्यांसाठी मुलाखती दिल्या, तर काहींना तत्काळ जॉबही देण्यात आला. दीक्षा दिलीप जाधव यांच्या कार्याचे कौतुक माजी आमदार बाळाराम पाटील यांनी केले असून नागरिकांना यावेळी शुभेच्छा दिल्या. तसेच या रोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी दीक्षा फाउंडेशनच्या सहकार्यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. तर उपस्थितांचे आभार दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा दीक्षा दिलीप जाधव यांनी मानले.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं पनवेल तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आलेला हा पाचवा रोजगार मेळावा आहे. या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून हा मेळावा तळोजा या ठिकाणी साकारतोय. आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणी बेरोजगार आहेत. ज्यांची जबाबदारी रोजगार मिळवून द्यायची आहे ती मंडळी त्या दिशेनं प्रयत्न करताना दिसत नाहीत. पण माझे सहकारी अतुल म्हात्रे आणि त्यांच्या टीम सोबतीनं शेतकरी कामगार पक्ष मात्र सातत्यानं ह्या तरुणांच्या हाताला, तरुणींच्या हाताला काम मिळवून देण्याच्या दृष्टीनं, त्यांना काही व्यवसायाला उद्युक्त करण्याच्या दृष्टीनं, व्यवसायासाठी त्यांना मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतोय आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद देखील या ठिकाणच्या तरुण तरुणींचा मिळतोय. अनेक आस्थापना विश्वासानं या ठिकाणी या रोजगार मेळाव्यामध्ये येत आहेत आणि प्रत्येक मेळाव्यागणिक 100-150, 100-150 तरुणांना तरुणींना या ठिकाणी रोजगार मिळवून देण्यामध्ये आपल्याला यश मिळतंय. मी ह्या मेळाव्याचं उद्घाटन जाहीर करत असताना निश्चितपणानं आमच्या सहकारी दीक्षा जाधव आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करेन की एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. सातत्यानं शिक्षण, आरोग्य या विभागामध्ये काम करत असताना रोजगार मेळाव्याचंही आयोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. ॲम्ब्युलन्सचे सर्व्हिस या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. समाजाच्या गरजू गरीब घटकांना ज्या ज्या ठिकाणी जी जी मदत लागेल ती पुरवण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. निश्चितपणानं मला आनंद आहे, समाधान आहे की जी शिकवण शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिली जाते ती शिकवण तंतोतंत या नव्यानं विकसित होणाऱ्या फेजमध्ये माझे सहकारी अंमलात आणतायत. पुनश्च एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आलेल्या साऱ्या तरुण तरुणींना त्यांच्या हाताला रोजगार मिळावा, त्यांच्या आयुष्याला आकार मिळावा म्हणून मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आमच्या सोबतीनं या ठिकाणी सहभागी होणाऱ्या साऱ्या आस्थापनांच्या याच्याच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि एक चांगला सोहळा जो आज अतिशय निकडीचा, गरजेचा झालेला आहे, तो या ठिकाणी साकारताना आपल्या साक्षीनं निश्चितपणानं आनंद या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आज शेतकरी कामगार पक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य असा रोजगार मेळावा तळोजा फेज 2 येथे आयोजित करण्यात आला होता आणि माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे आणि 38 अशा कंपनी आज या रोजगार मेळाव्याला आम्हाला लाभलेल्या आहेत. सर्वप्रथम खलील शेख यांचं तर मी खूप खूप आभार मानते. त्यांनी आमच्या इथल्या नागरिकांसाठी खूप चांगल्या अशा कंपन्या आम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत आणि जे बेरोजगार असे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, महिला आहेत, त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि ज्या कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्यांना ऑन the spot नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि बरेच असे विद्यार्थी विद्यार्थिनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घेतात आहे. हे बघून आम्हाला खूप आनंद होत आहे की त्यांना आम्ही एक आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आम्ही रोजगार मिळवून देतो आहे.
आज मी सर्वप्रथम दीक्षा मॅडम आणि या रोज यांचे सर्वप्रथम आणि शेतकरी कामगार पक्ष यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो की कारण डिप्लोमा तर केलेला होता पण जॉब कुठेतरी नव्हता किंवा होता पण तो कमी प्राईसवरचा होता. तर मला आज त्यांच्या माध्यमातून एक चांगली हाईक सुद्धा मला भेटलेली आहे आणि माझ्या ह्याच्यातली म्हणजे माझ्या शिक्षणात थ्रू जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये मला रोजगार दीक्षा मॅडम यांनी आज मला प्राप्त केलेला आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतोय. Thank you ma'am.
आनंद होतोय, अभिमान आहे की आम्हाला याच गोष्टीचा सर्वात पहिले अभिमान आहे की आम्ही आमचे सौ दीक्षाताई दिलीप जाधव, पनवेल महानगरपालिका उपाध्यक्ष आणि दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा आपल्या तळोजा नगरीमध्येच नव्हे तर पूर्ण नवी मुंबईमध्ये गाजलेली आहे आणि अशा व्यक्तीसोबत आम्ही सगळे पदाधिकारी काम करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि आम्ही हेच नव्हे तर याच्यापेक्षाही खूप मोठे मोठे असे कार्यक्रम 8 दिवसापूर्वीच आम्ही हा महा रोजगार योजनापेक्षाही मोठा महाआरोग्य शिबिर केला होता, ज्यांच्यामध्ये फ्रीमध्ये सगळ्या गरजू नागरिकांना आपण औषध वाटप केला होता. त्याचबरोबर आजचा आपण बघू शकता की एवढी गर्दी हे एक्सपेक्टेशनपेक्षाही जास्त आहे. आपण बघू शकतो बेरोजगाराची किती लोकांना हे आहे. तर आज इथं खूप छान प्रकारे आयोजन हे ऑलरेडी झालेलं आहे आणि याचं जे नियोजन आयोजन आहे हे आपले सगळे पदाधिकारी दीक्षाच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सगळे या एक महिन्यापासून झटत होतो आणि आज एवढे जे पब्लिक आलेले आहे हे खरोखर हे सगळ्यांनी दीक्षा फाउंडेशनला आणि शेतकरी कामगार पक्षाला, आमच्या ताईला हे सगळ्यांना धन्यवाद देतील. कारण की इथं जे आहे ते सगळ्याच कंपनी आपण बघू शकता मागे हे टोटल कंपन्या आलेल्या आहेत. मी आताच खलील HRC भेटलो की आपले सगळे कंपनी आलेत का, ते सगळे कंपन्या आलेत, सगळे पदाधिकारी HR आलेत आणि ऑन the spot नियुक्ती इथं करण्यात येत आहेत. तर याचं सगळ्याच नागरिकांनी खरोखर आनंद घेत आहेत आणि सगळ्या नागरिकांनी याचं जे आहे ना संधीचं लाभ घेत आहेत. तरी मी खरोखर सगळ्यांना अजून विनंती करेन की असे आमचे दीक्षा फाउंडेशनला सपोर्ट करा, आमच्या ताईला सपोर्ट करा, कारण की आमची ताई जी एक अशी आहे की आपल्या एरियामध्ये प्रत्येक चीजची तुम्हाला समाधान करून देण्यासाठी तत्पर आहेत, रेडी आहेत. धन्यवाद.
ऑलमोस्ट लास्ट 7-8 महिन्यापासून मी दीक्षा फाउंडेशनचे जॉईन झालेलो आहो. तर मॅडमसोबत काम करण्याची एक वेगळी फिलिंग आहे आणि त्यांची काम करण्याची मेथड सर्वांपेक्षा वेगळी आहे. आणि प्रत्येक सॅटर्डे संडे असो, आम्हाला असा वेळ नाही भेटत की प्रत्येक वेळेस ॲक्टिव्हिटी मल्टिपल असतात. कधी सोशल वर्क असो, सुखादुःखात असो किंवा आरोग्य असो, मेडिकल सेक्टर असो, जॉब सेक्टर असो, पण त्यांचं हमेशा आम्हाला सहकार्य असतो, सुखात असो या दुःखात असो. आम्हाला एक अभिमान आहे, आमच्या आसावरीमध्ये असो या अख्ख्या तळोजामध्ये काम करायचं एक प्राऊड फील आहे. तर आम्ही जॉईन झालो आणि हे एक मोठे मोठे उपक्रम राबवत तळोजामध्ये, हे एक अभिमानाची आणि आम्हाला एक बोले धडाडीचा कार्यकर्ता भेटलाय आम्हाला, हे एक अभिमान आहे.
जास्त कंपन्या इथे प्रेझेंट आहेत, ज्यामध्ये नामांकित सगळ्या कंपन्या आहेत आणि ज्यांच्यामध्ये जेवढी पण मुलं शॉर्टलिस्ट झाली ते इथेच त्यांना ऑफर लेटर ही कंपन्यांतर्फे देण्यात आलेलं आहे. ज्याच्यामध्ये गोदरेज आहे, डीमार्ट आहे, स्विगी इन्स्टामार्ट आहे, त्यानंतर बिग बास्केटचं वेअरहाऊस आहे, फ्लिपकार्टच्या वेअरहाऊसमध्ये आणि स्टोअरमध्ये वॅकन्सी आहेत, अमेझॉनचं वेअरहाऊस आहे, त्यानंतर ब्ल्यू डार्ट कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉयज सुद्धा हायर करण्यात आले आपण. त्यानंतर क्विकलीन आहे, झेनो हेल्थ, ज्यांना डीमार्ट, ज्यांनी डी फार्मसी, बी फार्मसी केलेले आहे त्यांना झेनो हेल्थमध्ये आपण डायरेक्ट करून दिलेलं आहे कामाचं. ज्यांना फील्ड वर्क मार्केटिंगसाठी जॉब पाहिजे होता त्यांना फोनपे, गुगल पे आणि पेटीएममध्ये वॅकन्सी दिलेल्या आहेत. त्यानंतर कॉल सेंटर आहेत काही, क्यू कनेक्ट झालं, अँड्रोमेडा म्हणून एक कंपनी आहे जी इंटरनॅशनल कॉल सेंटर ऑपरेट करते, तर त्यांच्यामध्येही आपण मुलांना प्लेस केला आज. त्यानंतर ज्यांनी इलेक्ट्रिकल ITI किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्यांना आयडिया फोर्स जी इंडियन आर्मीसाठी काम करते अशा कंपनीसाठी हायर केलेलं आहे आपण मुलांना. त्यानंतर बर्गर किंग जे मॉलमध्ये जॉब्स आहेत ज्यामध्ये बर्गर किंग आहे, त्यानंतर जिवामे नावाचा शोरूम आहे, शॉपर स्टॉप, लाईफस्टाईल अशा ब्रँडमध्ये आपण मुलांना जॉब दिलेला आहे. त्यानंतर ज्यांनी ITI केलेला आहे त्यांना टाटा इलेक्ट्रिकल्स आणि बजाज मोटरसायकल ज्या मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे त्याच्यामध्ये वॅकन्सी दिलेल्या आहेत मुलांना. त्याच्यानंतर ज्यांना हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा आहे किंवा हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जॉब करायचा आहे, तर अशांना बार्बिक्यू नेशन कंपनी आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये आपण मुलांना प्लेस केलेला आहे. त्यांच्यानंतर आता काही मुलांना 12वी पास मुलं आहेत, त्यांना PVR सिनेमामध्येही रिक्वायरमेंट होती, त्यांच्यामध्ये आपण PVR सिनेमामध्येही काही मुलांना प्लेस केलेला आहे. ज्यांचे ग्रॅज्युएट आहे कॉमर्समधून, तर त्यांना आपण HDB फायनान्समध्येही वॅकन्सी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण काही कोर्सेस आहेत, जसं हॉटेल मॅनेजमेंट बार्बिक्यू नेशन करते, त्याचं ब्युटी पार्लर आणि ब्युटी पार्लरसाठी कोर्सेससाठी काही लोक आलेली, त्यांनाही आपण ब्युटी पार्लरमध्ये आपण कोर्सेससाठी नियुक्त केलेलं आहे. त्यानंतर फ्री इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे, शेअर मार्केट, AI courses आहेत. त्यानंतर कॅम्प्युटर कोर्सेस आणि ITI कोर्सेससाठी ज्यांना fridge, AC, washing machine courses शिकायचं आहेत, अशा लोकांसाठी टाटा स्ट्राईव्ह इकडे आलेले आहेत. त्यांनी मुलांना इकडे लाईव्ह कोर्स दिलेले आहेत. त्यांचं नियर बाय लोकेशन खारघर असेल, तळोजा असेल किंवा नेरूळ असेल, अशा लोकेशनमध्ये मुलांना आपण डायरेक्टली फ्रीमध्ये कोर्स पण दिलेले आहेत.